ज्या शाळेचा खऱ्या अर्थानं ज्यांच्यापासून सुरुवातीपासून जे पायाभरणीपासून उपस्थित होते आणि आज आता आपण कळसाकडे पदार्पण करतोय, तर ते या ठिकाणी उपस्थित आहेत. असे विद विज्ञान विज्ञान शिक्षक जे आहेत, तर आणि आता ज्या विद्यार्थ्यांचे मुलं ते पण त्यांचे विद्यार्थी म्हणून या शाळेत आहेत, असे विज्ञानाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं जे प्रयोग असतील हे असतील तर त्या आपण आता आपल्यातले एकूण पंडित दीनदयाल शिक्षण संस्थेतल्या सगळ्या शाळांमध्ये फक्त प्रयोग हे काही नुसते फळ्यावर होणारे प्रयोग नाही आहेत. आता आपलं तुम्ही आपल्या वेध शाळेमध्ये जे पर्जन्यमापक यंत्र आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. बाकीच्या मोठमोठाल्या शाळा आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा असं प्रयोगाचं साहित्य नसतं. पर्जन्यमापक यंत्र काय ते फक्त तुम्हाला पुस्तकात आणि बोर्डावरच बघायला मिळतं, पण इथं तुम्ही स्वतः नोंदी घेतात किती पाऊस पडला. आणि हे सगळं करणारे आपले या शाळेचे फाउंडर मेंबर श्री व्यवहारे सर यांच्या नावाने आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या अशी विनंती करतो. आणि.